Pimpalkar Academy आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत एक नवीन कॉन्सेप्ट. ठीक आहे, आता ती नवीन कॉन्सेप्ट म्हणजे काय, तर मुद्रा बाजाराचीच असणार आहे, मार्केटमधलीच असणार आहे. तर ती असणार आहे, आज आपण बघणार आहोत नाणे बाजाराची उपकरणे आणि किंवा संसाधने. आता उपकरणे ही आणि काय असणार आहे, मार्केटमध्ये संसाधने कशी उपलब्ध असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही माझे पहिलेचे व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या, तेव्हाच तुमची कॉन्सेप्ट क्लिअरिटी पूर्ण होणार आहे. त्याच्यामध्ये संघटित आणि असंघटितमधला फरक, विकसित आणि अविकसितमधला डिफरन्स काय असणार आहे तेही आपण पूर्ण केलेला असणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये नाणे बाजाराची उपकरणे किंवा संसाधने कशी असतात ते इथे आपण बघणार आहोत. आता बघा, नाणे बाजार म्हणजे मुद्रा, मुद्रा म्हणजे पैसा, ठीक आहे, पैसा म्हणजे मनी आला आणि मनी म्हणजे पण नाणे, ठीक आहे, कॉईन वगैरे. नाणे बाजार ज्या विविध प्रकारच्या उपकरणाद्वारे किंवा संसाधनाद्वारे कार्य करते ती उपकरणे पुढीलप्रमाणे असणार आहे. पहिलं उपकरण काय आहे तर ते असणार आहे वचनपत्र. आता बघा, वचनपत्र म्हणजे आपण जे प्रॉमिसिंग जे आपण म्हणतो ते त्यांची एक काय काय नोट निघत असते. आता सर्वात जुने असेल हे उपकरण आहे. कोणत्या एका व्यावसायिकांतर्फे स्वीकृत अशा भविष्यकालीन तारखेवर पैशाची एक निश्चित रक्कम ही दुसऱ्या व्यावसायिकाला देण्याविषयीचे हे लिखित वचन असते. म्हणजे ते लिखित वचन म्हणजे काय, तर मी तुम्हाला माझा एवढा एवढा पैसा होता भविष्यकाळामध्ये मी तुम्हाला दिलेला आहे आणि त्या भविष्यकाळानंतर जशी वेळ आली तशी तुम्ही मला परत करायची, असं जर इथे लेखी असेल तर आपण इथे वचनपत्र इथे म्हणत असतो, म्हणजे प्रॉमिसिंग लेटर आपण इथे म्हणून त्याला. आणि हे जे लिखित हे काय असतात, लिखित असतात, म्हणजे रायटिंगमध्ये लिहिलेली असतात, ओरल नसतात. ओरल म्हणजे तोंडाने बोललेलं, हां मी तुला पैसे दिलेले आहे 1 लाख रुपये, हां याचं काही प्रूफ आहे का दिलं आहे म्हणून नाही. जर प्रूफ असेल, एव्हिडन्स असेल तर तुम्ही काय कराल, त्याच्यावरती चढाई कराल. पण तुम्हाला जर प्रूफच नसेल तर तुम्ही त्याला कितीही बोलले, कितीही काही केले तरीही काहीच फरक पडणार नाही आणि तो तुम्हाला एकही पैसा परत करणार नाही. पण जेव्हा आपण लेखीमध्ये जेव्हा आपण देत असतो तेव्हा आपण म्हणू की एव्हिडन्स असते, हे आपल्याकडे प्रूफ असते की अरे मी या व्यक्तीला याची गरज होती त्या व्यवहारामध्ये तर मी त्याला पैसे दिलेले असणार आहे. आलं लक्षामध्ये, म्हणून हे असणं आवश्यक आहे. आता साधारणतः वचनपत्राचे शोधन म्हणजे पेमेंट हे 90 दिवसानंतर होते. अशा प्रकारची वचनपत्रे ही वापरतात किंवा व्यवहारात क्वचितच उपयोगात आणल्या जातात, इथे सांगितलेलं असणार आहे. दुसरा पॉईंट असणार आहे आपला, तो असणार आहे विनिमय बिल किंवा कमर्शियल बिल. आता बघा, कमर्शियल बिल आणि विनिमय बिल याच्यामध्ये काय फरक आहे. आता मुद्रा बाजारातील हे दोन्ही साधने आपल्याला आवश्यक असणार आहे. ठीक आहे, हे वचनपत्रासारखे असते. हे उधार देण्याकडून घेण्यात येते व कर्जदारांच्या बँकेतर्फे स्वीकृत करण्यात येते आणि वचनपत्रे व विनिमय बिल हे व्यवहार बिल या नावानेही ओळखल्या जाते. म्हणजे विनिमय बिल आणि हे व्यवहार बिल आणि कमर्शियल बिलही म्हणून इथे ओळखल्या जात असते. आणि हे जे बिल आहे हे बँकेद्वारे इथे काय करते, स्वीकृत केले जाते, म्हणजे कर्जदाराच्या बँकेतर्फे इथे स्वीकृत करण्यात इथे येत असते. ठीक आहे. तिसरा पॉईंट असणार आहे आपला ट्रेझरी बिल्स. आता ही जी ट्रेझरी बिल्स आहे याला खजाना बिलही म्हणून ओळखले जातात. आता जर तुम्हाला पेपरमध्ये आलं की खजाना, आता रिकाम्या जागामध्ये वगैरे आलं सपोज, तर ट्रेझरी बिलला कुठल्या नावाने ओळखलं जाते, तर आपण काय म्हणून खजाना बिल म्हणूनही इथे ओळखलं जाते ट्रेझरी बिलला. लक्षामध्ये. आणि म्हणून मुद्रा बाजाराचे हे एक प्रमुख उपकरणे आहे किंवा साधन आहे. हे एक वर्षापेक्षा कमी कालावधीकरिता काढण्यात येते. भारतात हे ट्रेझरी बिल साधारणतः 91 ते 364 दिवस या दरम्यानचे असू शकतात. भारतात सरकारतर्फे काढण्यात येते आणि भारतात हे जे ट्रेझरी बिल आहे हे 14 दिवसाचे, 91 दिवसाचे आणि 364 दिवसाचे पण इथे असू शकतात. म्हणजे एक तर 14 दिवसाचे असू शकते, 91 दिवसाचे असू शकते, नाहीतर 364 दिवसाचे पण इथे आपल्याला ट्रेझरी बिल या या दिवसापासून तिथे आपल्याला दिलं जात असते. आता चौथा आहे मागणी व सूचना मुद्रा. आता याच्यामध्ये कॉल अँड नोटीस मनी मानी आपण म्हणून की मागणी बाजार, मुद्रा बाजारात पैसा म्हणजे मुद्रा निधी. ठीक आहे. आता एका दिवसाकरिता उधार देण्या किंवा घेण्याचे व्यवहार होत असतात. आता बघा, आता मार्केटिंग बाजार म्हटलं का हे एका दिवसाचंही असू शकते. आता मी म्हटलं की जेव्हा काय म्हणून म्हटलं की एखाद्या मोठ्या आपण म्हणून की टाटा बिर्ला अंबानी वगैरे हे जे मोठे मोठे जे लोक होऊन गेले आहे, होऊन गेले नाही आहेच, ठीक आहे. हे काय करतात, त्यांना जर गरज असेल तर हे एका दिवसासाठी पण काय करतात, कर्ज घेत असतात. पण त्यांची एका दिवसाची जे कर्जाची जे मुदत आहे, व्याज आहे, खूप पर्सेंटने असते. आपण जर म्हटलं की मला 5 लाखाचं लोन हवं आहे आणि मी 15% म्हणजे बँकेचं जर रेट असेल 15-16% तर आपण ऑब्व्हियसली अफोर्ड करू शकतो. पण आपल्याला म्हटलं की तुम्ही अरे तुम्हाला 5 लाखाचं लोन हवं आहे आणि तुम्ही जर हे 30 ना 35%नी द्या तर आपण अफोर्ड करू शकतो का नाही. हे अफोर्ड कोण करणार आहे, उद्योगपतीच करणार आहे, हो लक्षात ठेवायचं. आणि सूचना बाजारात हाच व्यवहार 14 दिवसाकरिता असतो, परंतु जमा केल्याची जी पावती व उधार देण्यामार्फत उधार देण्याला देण्यात येते. मागणी झाल्याबरोबरच उधार घेतलेली रक्कम व्याजासकट उधार देण्याला इथे देणे भारतात व्यापारी अधिकोष व सरकारी अधिकोष बाजारात इथे देण्यात येते. आणि हे सुद्धा परंतु म्युच्युअल निधी व अखिल भारतीय वित्त संस्था या सर्व उधार देण्याच्या भूमिकेचे सहभागी होत असतात. पहिलेच म्हटलं, एखाद्या व्यापाराला अधिकोषाची गरज आहे, त्याच्यामध्ये सहकारी संस्था पण असणार आहे आणि त्याच्यामध्ये म्युच्युअल फंड निधी, अखिल भारतीय जे मोठ्या मोठ्या वित्त संस्था आहे यांचा पण इथे देवाणघेवाण होत असते. म्हणजे देणारा आणि घेणारा हे दोन्ही तेव्हाच्या तेव्हा काय करतात, डील करत असतात.
ठीक आहे. पाचवा आहे आंतर अधिकोषण अवधी बाजार. आता याच्यामध्ये आपण बघितलं तर भारतात बाजार केवळ व्यापारी व सहकारी अधिकोषाकरिताच असते. 14 दिवसाच्या वर दिवसापर्यंत पैशाचा उधार देण्याचे व घेण्याचे इथे व्यवहारही इथे चालू असते. सहावा आहे ठेवीचे प्रमाणपत्र, म्हणजे सर्टिफिकेट पण दिले जाते. आता ठेवीचे प्रमाणपत्र हे या अधिकोषामार्फत अंकित केल्यावर मूल्यांवर वरती बट्टा म्हणजे जे व्याजदर आहे त्याच्यावरती देण्यात येते. म्हणजे बट्ट्याचा जर आपण म्हणू की बाजारातर्फे निर्धारित होत असतो की आता किती पर्सेंटनी चाललेला आहे आणि आपल्याला किती पर्सेंटनी घेतलं आपण देत आहोत, पण किती पर्सेंटने आपल्यालाही त्याचा बेनिफिट पडणार आहे हेही त्याच्यामध्ये इन्क्लूड असते. आणि त्याची परिपक्वता जेव्हा आपण मॅच्युरिटी म्हणतो ती जर झाली तर ती 3 ते 6 महिने या अवधीची पण इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ठीक आहे, इथे हा व्हिडिओ संपलेला आहे फ्रेंड्स. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतरचे अजून 4 व्हिडिओ येणार आहे, याच्यानंतर हा टॉपिक इथे पूर्ण कव्हर होणार आहे. ठीक आहे, thank you, thank you for watching my video friend.